जळे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा, धाव रे केशवा माय बापा. रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण राग बसंतमधील ही रचना संत तुकाराम महाराजांची आहे, याचं नोटेशन पाहणार आहोत. सा सा प प मा ग म प मा ग ग रे ग म ग रे रे सा. जळे माझी काया लागला वनवा, धाव रे केशवा माय बापा. सा रे सा नि सा ग ग रे ग म ग रे सा. जळे माझी काया लागला वनवा. सा ग म प प प प प म प म ग म प प. फुटोनिया दोन्ही भाग हो पाहे. परत पहा. सा ग म प प प म प म ग म प प. फुटोनिया दोन्ही भाग हो पाहे. पाहतसी काया हृदयी माझ्या. पनी ध प प प माग माग रे ग माग रे सा. ध्रुपद. जळे माझी काया लागला वनवा. पुढील जे दोन अंतरे याच पद्धतीने म्हणायचे आहेत. त्यापूर्वी आपण बसंत रागाचे आरोह अवरोह जाणून घेऊया. सा ग, ग शुद्ध आहे, म तीव्र आहे, ध कोमल आहे, नि शुद्ध आहे. सा ग म ध नि सा सा नि ध प म ग रे सा. म्हणजे ओढव संपूर्ण जातीचा राग आहे बसंत. जरूर प्रयत्न करा. तिन्ही अंतरे सेम वाजवायचे आहेत. तुम्ही जर काळी एक ऐवजी काळी एकचा पंचम, काळी चार याला सा समजून जर वाजवलं तर आणखी छान चाल ऐकायला वाटेल तुम्हाला.
जळे माझी काया लागला वनवा.
अशा पद्धतीने वरच्या स्वरातही आपण हे म्हणू शकता. धन्यवाद.